पेणमध्ये नवदुर्गा सज्ज, सिंह, वाघ, हत्तीवर आरूढ देवीला प्राधान्य. 22 सप्टेंबरपासून सुरू होणाऱ्या नवरात्रीसाठी पेणच्या कार्यशाळांमध्ये नवदुर्गा मूर्तीचं काम अंतिम टप्प्यात आहे. मोठ्या मंडळांसाठी 8 ते 12 फूट उंचीच्या मूर्तींसह सिंह, वाघ, हत्ती, कोंबडा आणि राजसिंहासनावर आरूढ देवी यांना यंदा जास्त पसंती मिळते. महिषासुरमर्दिनी, अंबिका, एकविरा, रेणुका, तुळजाभवानी, सप्तशृंगी व सरस्वती लक्ष्मीच्या मूर्ती सजवून भाविकांसाठी तयार केल्या जातात.
दीपक कला केंद्र पेण. आमच्या इथं 500 ते 600 देव्या असतात. मुंबई, कर्जत, पुणा या ठिकाणी सगळीकडे या देव्या जातात. आणि गिऱ्हाईकांची मागणी असते की साडी लावणे किंवा दागिने वगैरे, महाकाली देवी असे वेगवेगळ्या रूपातल्या देव्या असतात. वाघवाली, अंबामाता अशा वेगवेगळ्या रूपातल्या देव्यांची मागणी असते. जर आमच्याकडं डायमंड वर्कचं पण काम जोरात चालू आहे आणि काही काहींना साड्या लागतात, ते साड्या लावण्याचं पण काम चालू आहे. अशी विविध कामं आमच्याकडे चालू आहे.